मराठा समाजातील तरुणांना नोकरी मिळत नाही, तसेच येणाऱ्या पिढीला आरक्षणाचा फायदा व्हावा त्यासाठी मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथून आंदोलन सुरू केलेले आहे. या आंदोलनाला राज्यभरातून मराठा बांधवांनी सहकार्य करीत पाठिंबा दिला आहे. या आंदोलनात राज्यभरातील मराठा समाज सहभागी झाला आहे. आरक्षणाची मागणी सोडवण्यासाठी सरकारला सात महिन्याचा अवधी दिला, मात्र सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यामुळे मराठा आरक्षणाचे हे आंदोलन आता अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या सव्वीस जानेवारीला अर्थातच प्रजासत्ताक दिनी मुंबईत मराठा बांधवांचे हे आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी राज्यभरातून एक कोटी नव्हे, दोन कोटी नव्हे तर तब्बल तीन कोटी मराठा बांधव सहभागी होणार आहेत. मुंबईतील होणाऱ्या या आंदोलनासाठी मराठा योद्धा तसेच आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांनी वीस जानेवारी पा रोजी आंतरवाली सराटी येथून मोर्चाने मुंबईकडे रवाना झाले आहेत. या मुंबईतील आंदोलनासाठी राज्यभरातून मराठा बांधव देखील सहभागी होण्यासाठी रवाना होत आहेत. त्यापैकीच धुळे शहर आणि धुळे जिल्ह्यातील सुमारे हजारो मराठा बांधव सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहेत. वीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता धुळे शहरातील जेल रोड येथे एकत्र जमून तेथून ते पदयात्रेने मुंबईकडे रवाना झालेले आहेत. डी जे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये एक मराठा लाख मराठा, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे अशा गगनभेदी घोषणा देत हे सर्व मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. अत्यंत शिस्तबद्ध शांततेत पदयात्रा सुरू झाली. शहरातील विविध मार्गावरून ही पदयात्रा नेण्यात आली.
पदयात्रा सुरू करण्यापूर्वी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी मराठा बांधवांना काही सूचना केल्या.
पुढे आपल्या महिला भगिनी असतील, दोनच्या रांगा असतील, ज्येष्ठ महिला भगिनी आहेत, हळू चालणार आहेत, त्यामुळे घाई करायची नाही. दोनच्या रांगांनी आपल्याला आग्रा रोडने जायचं आहे. इथून जी यात्रा सुरू होईल, यात्रा सुरू झाल्यानंतर आपल्याला नवी नगरपालिका, नव्या नगरपालिकेवरनं झाशीच्या राणीच्या पुतळ्याला वळसा घालून त्या ठिकाणून जुनी नगरपालिका, जुन्या नगरपालिकेवरनं आपल्याला महाराणा प्रताप पुतळ्याच्या जवळनं फुलवाला खुंटावर जायचं आहे. तिथून फुलवाला खुंटावरनं आग्रा रोड आपल्याला पकडायचा आहे. आग्रा रोडने श्रीराम मंदिरावरनं कराचीवाला खुंटावरनं सरळ पाच कंदील चौकातून आपल्याला छत्रपती शिवरायांचा जो आपला मानाचा पुतळा आहे धुळे शहरातला, त्या ठिकाणी पुन्हा अभिवादन करू. पुढे सरळ आग्रा रोडने आपल्याला छत्रपती अग्रसेन महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायचं. तिथून विठ्ठल मंदिर, दसरा मैदानवरून गुरुद्वारा आणि डाव्या बाजूने आपल्याला थेट आर्वी पूर्वे पाड्याकडे आपल्याला कूच करायचं आहे. तर असा आपला पदयात्रेचा मार्ग असेल. या मार्गामध्ये महिला पुढे, त्याच्यानंतर सर्व ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ पदयात्री, त्याच्या मागे तरुण मंडळी, दोनच्या रांगा हातामध्ये झेंडे, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये भगवी टोपी या परिधान असेल. आणि जी मोठी वाहनं आहेत, चार चाकी, ट्रक आहे, ट्रॅक्टर आहे, ते सगळ्यात शेवटी राहतील. चार चाकी, सहा चाकी वाहनं, ज्या वाहनं आलेली आहेत, गाड्या आलेल्या आहेत त्या मागे राहतील. आणि मोर्चाच्या मागे रिक्षा असतील, रिक्षाच्या मागे चार चाकी वाहनं असतील, याची नोंद घ्यायची. कुठेही आपली चूक झाली तर आपण ती दुरुस्त करायची. शिस्तीमध्ये मराठा क्रांती मोर्चाचा जो आपला कोपर्डीच्या भगिनीच्या वेळेला जो मोर्चामध्ये जी शिस्त आपण दाखवली, तशाच पद्धतीची शिस्त आपल्याला या पदयात्रेमध्ये दाखवायची आहे. आपला आजचा पहिला पडाव पूर्वे पाड्याला हॉटेल शिवरायावर आहे, तिथे आपल्या भोजनाची.
Nazar eighteen या चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करण्याचे विसरू नका. धन्यवाद.